ब्लॉग बनवताय? हा. आमच्या बी घ्या की जरा ब्लॉग मध्ये. भारती पुणे यांना फॉलो करा, लाईक करा, सबस्क्राईब करा.
अरे दादानी इथं मला भेटले, माझ्या आयडियाने ओळखतात, चांगले रील्स बनवते असं बोलल्या आणि दादाने बोलले, मला खूप छान वाटलं.
मी फॅन आहे यांचा.
असे सगळ्यांना भेटा आणि मस्त राहा, कुणाशी दुश्मनी नका बनवू, भांडण नका करू. हा दादांसारखी सगळ्यांनी बना. छान मनाने.
आता आम्ही गळे भेटतोय बघा. चला, आता कुठल्या चॅनल?
हे बघा दादा किती भारी आहे ना, लई भारी आहे बघा. हे बघा किती छान आहे. आता बघा इथं कॉर्पोरेशनवर आहे मी आणि हे बघा आता मी थेट चालले तुळशीबागेत. हे बघा गर्दी किती आहे, हे बघा. मला तर इथं गर्दी खूपच दिसत होतं, काय कळतच नव्हतं. एवढं पायरी चढावं लागलं आणि शेवटीला इकडं वर आले फुलावर. हे बघा चाललं मेट्रो. आणि इथं आल्याच्या नंतर इथं लयच गर्दी, हे पोरं सगळं मलाच बघा लागल्या. बाई मला बोलायला लागल्या, रील स्टार आलं, रील स्टार आलं. मी घाबरलं ना, मी पळायला लागले, पळायला लागले पुढं. आणि आणि हे रोडला गेलं आणि तसंच पुढं आलं मग तुळशीबाग. आणि या कुठं बघा तिकडं सगळं रस्ताच रस्ता दिसायला लागला, काही सुचना झालं. हे फुलावरती तर लईच लोक उभारल्या. आणि इथं पुढं गेल्यावर सगळ्या काही सगळ्या लोक धक्कामुक्कीच करायला लागल्या. आणि त्याच्यामध्येच ते जोडी असतात ना, हे बघा जोडी कसं थांबले दोघंजण. मी यांच्या रील्सच काढून टाकलं. हे बघा कसं गप्पा मारतात शाळेला येऊन. त्यांच्या आईबाप शाळेला पाठवतात, यांनी मित्रांसोबत गप्पा मारतात. आणि इथं भेटलं ना मैत्रिणी माझी, आणि चाललो ना सगळ्या. आणि लय मस्त मस्त वाटत होते आणि लय छान वाटत होत्या. आणि एवढं मस्त सगळं फ्रेंड बनलं होतं ना माझी, काय विचारूच नका. आणि त्यांच्यासोबत चालून चालून खूप छान वाटलं. आणि त्यांनी पण माझ्यासोबत गप्पा मारल्या आणि सगळी इकडं काय तिकडं काय सगळ्या बघत चालले मी. मला लय मस्त वाटलं. आणि 5 वर्षामध्ये ते आजच तुळशीबागेत गेले होते मी. आणि सगळं मार्केट आणि ते दगडूशेठ तर लयच नटवले, मोर लावले होत्या आणि लईच लईच काय काय मस्त मस्त डिझाईन केलं होता. आणि लागलं नाही तर पोलिसाची भांडण. माझ्या गाडीचं रॉंग गेला, एवढं बिल फाड, तेवढं बिल फाड. हे पोलीस लोकांची तर काय, हे मधीच आडसोंग असते. उगाच गरिबांना त्रास देतात. मी झाली नाही येडी त्यांच्या ऐकून. मग चालले रोड पकडून. म्हणलं जाऊ द्या म्हणलं तिकडं. आणि इथं गेल्यावर आलं ना श्रीकृष्णा. आणि आता दहीहंडी आहे ना, सगळ्या चौकामध्ये फुल मज्जा आहे, मस्त मस्त आहे.